नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसचे बाजार पाहू पाहू मित्रांनो. कलिंगड तेरा ते पंचवीस रुपये किलो, सीताफळ पस्तीस ते पंच्याहत्तर रुपये किलो, खरबूज पंधरा ते तीस रुपये किलो, पपई पंधरा ते पंचवीस रुपये किलो, मोसंबी पंधरा ते तीस रुपये किलो, लिंबू बारा ते वीस रुपये किलो, संत्रा पस्तीस ते पासष्ट रुपये किलो, अंजीर पन्नास ते दीडशे रुपये किलो, ॲपलवर पंधरा ते पस्तीस रुपये किलो, डाळिंब शंभर ते चारशे रुपये किलो, पेरू पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो, चिकू पंधरा ते पन्नास रुपये किलो, टमॅटो दहा ते बावीस रुपये किलो, कारले पंचवीस ते चाळीस रुपये किलो, शिमला मिरची सतरा ते बेचाळीस रुपये किलो, दोडका पंचवीस ते पन्नास रुपये किलो, हिरवी काकडी दहा ते वीस रुपये किलो, पांढरी काकडी दहा ते बावीस रुपये किलो, वांगी पाच ते पंधरा रुपये किलो, भरताची वांगी आठ ते वीस रुपये किलो, जळगावची वांगी दहा ते वीस रुपये किलो, हिरवी मिरची पंचवीस ते पंचेचाळीस रुपये किलो, शेवगा सत्तर ते एकशे चाळीस रुपये किलो, भेंडी तीस ते साठ रुपये किलो, घेवडा दहा ते वीस रुपये किलो, फ्लावर बारा ते अठरा वीस रुपये किलो, कोबी सहा ते बारा रुपये किलो, बीन्स बारा ते तीस रुपये किलो, चवळी बारा ते अठ्ठावीस रुपये किलो, भुईमुगा शेंग वीस ते पंचावन्न रुपये किलो, राजमा वीस ते पस्तीस रुपये किलो, तोंडली पंचवीस ते पन्नास रुपये किलो, आले वीस ते पंचेचाळीस रुपये किलो, भोपळा सात ते बारा रुपये किलो, कवळा दहा ते तीस रुपये किलो, बीट पाच ते बारा रुपये किलो, मुळा पाच ते बारा रुपये गड्डी, गाजर दहा ते पंचवीस रुपये किलो, ढेमसे वीस ते पस्तीस रुपये किलो, गोसावे दहा ते ब एकवीस रुपये किलो, वटाणा सतरा ते पंचवीस रुपये किलो, मेथी दोन ते चार रुपये प्रतिजोडी, कोथिंबीर दोन ते चार पाच रुपये प्रतिजोडी, शेपू पाच ते तीन प्रतिजोडी, पालक पाच ते आठ प्रतिजोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा दहा ते सतरा, जुना कांदा सात ते पंधरा, बटाटा दहा ते तीस रुपये किलो, गवार पन्नास ते शंभर रुपये किलो, भोपळा सहा ते चौदा रुपये किलो, लसूण पंचेचाळीस ते एकशे वीस रुपये किलो, स्वीटकॉर्न बारा ते बावीस रुपये किलो, रताळे वीस ते तीस रुपये किलो, कांद्याचे पाच चार ते आठ रुपये प्रति जोडी, भगवा झेंडू बारा ते तीस रुपये किलो, पिवळा झेंडू पंधरा ते पन्नास रुपये पन पंधरा ते पस्तीस रुपये किलो, गुलाब वीस ते शंभर रुपये किलो. अशाच प्रकारचे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि बाकीच्या शेतकऱ्यांनाही शेअर करा.